6 किंवा 7 सीटर गाडी घेण्याचा जर का तुम्ही विचार करत असाल आणि तुम्ही खूप जास्त रिसर्च करत असाल, जेवढा जास्त रिसर्च तुम्ही कराल तेवढे जास्त तुम्ही कन्फ्यूज होत जाल. पण ह्या ज्या 5 गोष्टी आहेत ज्या व्हिडिओमध्ये आज मी सांगणार आहे तुम्हाला, ह्या जर का तुम्हाला माहिती असतील तर तुम्हाला नक्की समजेल तुमच्यासाठी सर्वात बेस्ट कार कोणती आहे ते. नमस्कार मित्रांनो, मी आहे जय आणि स्वागत आहे तुमचे आपल्या ऑटो ज्ञान यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, अशाच कार रिलेटेड माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व त्या शेजारील बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. सर्वात पहिली जी गोष्ट आहे ती म्हणजे कारमध्ये दोन प्रकारचे प्लॅटफॉर्म येतात. पहिला जो आहे तो लॅडरॉन फ्रेम, जो खूप जुना आहे, खूप वर्षानुवर्ष तो चालत आलेला आहे, आणि दुसरा जो आहे तो मोनोकॉक चॅसिस. या दोन्हीमध्ये काय फरक आहे, तर जर का जो लॅडरॉन फ्रेम आहे हा जर का आपण पाहिला तर हा रगडनेससाठी किंवा ऑफरोडिंगसाठी किंवा जे खेड्याकडचे रस्ते असतात, खराब रस्ते असतात, त्यासाठी सर्वात बेस्ट जर का कोणता प्लॅटफॉर्म असेल तर तो आहे लॅडरॉन फ्रेम. आणि जर का आपण मोनोकॉक चॅसीकडे पाहिलं तर हा जो प्लॅटफॉर्म आहे हा कम्फर्टसाठी, हायवे ड्राईव्हसाठी बनवण्यात आलेला आहे. याच्यामध्ये आपल्याला जास्त कम्फर्ट मिळू शकतो लॅडरॉन फ्रेमच्या तुलनेमध्ये. जर का मोनोकॉक चॅसीमधल्या जर का गाड्या आपण पाहिलं तर त्यामध्ये येतात ertiga असेल, XV700 असेल किंवा इनोवा हायरायडर असेल, ह्या ज्या आहेत ह्या सगळ्या मोनोकॉक चॅसीमध्ये येणाऱ्या गाड्या आहेत. पण जर लॅडरॉन फ्रेम पाहिलं तर त्यामध्ये Bolero, bolero Neo, Scorpio, Scorpio Classic, Scorpion किंवा टोयोटाची फॉर्च्युनर ह्या सगळ्या ज्या गाड्या आहेत ह्या येतात लॅडरॉन फ्रेमवरती, कारण यांच्यामध्ये रगडनेस जास्त असतो. ह्या ऑफ रोडिंगसाठी वापरल्या जाऊ शकतात किंवा खराब रस्त्यावरती पण ह्या चांगल्या सर्व्हाइव्ह करू शकतात. तर त्यामुळे तुमच्यासाठी कोणतं प्लॅटफॉर्म योग्य आहे, तुम्हाला गाडीचा पर्पज काय आहे तुमचा घेण्यामागचा, जर का तुम्हाला चांगला रगडनेस पाहिजे असेल, एक टफ गाडी पाहिजे असेल तर तुम्ही नक्कीच लॅडरॉन फ्रेमकडे जाऊ शकता. पण जर का तुम्हाला हायवे रनिंग तुमचं जास्त असेल, तुम्ही शहरामध्ये राहत असाल किंवा तुमच्या भागामध्ये कच्चे रस्ते किंवा खराब रस्ते जास्त नसतील तर अशा सिच्युएशनमध्ये तुम्ही मोनोकॉक चॅसीची गाडी प्रेफर करू शकता. आता याच्यामध्ये पण अजून 2-3 प्रकार आहेत. त्यामध्ये जर का आपण पाहिलं तर front wheel drive, rear wheel drive, all wheel drive, पण हे खूप कॉम्प्लिकेटेड होत जातं. सगळ्यात बेसिक जी नीड आहे फ्रंट व्हील किंवा रिअर व्हील ड्राईव्ह, महिंद्राच्याच बऱ्यापैकी गाड्या ह्या रिअर व्हील ड्राईव्हमध्ये आपल्याला पाहायला मिळतात आणि टोयोटाची Innova Crysta पण आपल्याला यामध्ये पाहायला मिळते. बाकीच्या गाड्यांमध्ये आपल्याला ऑल व्हील ड्राईव्ह वगैरे पाहायला मिळू शकतं. पण प्लॅटफॉर्म नक्की तुमच्यासाठी जो योग्य आहे तो तुम्ही चूज करा. यानंतर दुसरी सर्वात महत्त्वाची जी गोष्ट आहे ती म्हणजे सेफ्टी. त्या गाडीची सेफ्टी स्टँडर्ड काय आहे, सेफ्टी रेटिंग किती मिळाले आहे. सेफ्टी रेटिंग पण आता जे भारत एनकॅप आहे हे पूर्णपणे ह्या सेफ्टी रेटिंगवरती आपण विश्वास ठेवू शकत नाही. थोडंसं याच्यामध्ये गडबड वाटते. याच्यावरती एक आपण स्पेशल व्हिडिओ बनवणार आहोत की ह्यामध्ये काय फ्रॉड असू शकतं. जर का ग्लोबल एनकॅप आपण पाहिलं तर त्याच्यामध्ये पण थोडंसं फ्रॉड आपल्याला पाहायला मिळत होतं, पण भारत एनकॅपवरती थोडासा विश्वास बसत नाहीये, कारण ज्या गाड्यांना 0 स्टार रेटिंग मिळत होतं अगोदर त्या गाड्या आता 5 स्टार स्कोर करत आहेत. त्यामुळे सेफ्टी रेटिंगपेक्षा ॲक्च्युली त्या गाड्यांची ॲक्टिव्ह सेफ्टी कशी आहे आणि पॅसिव्ह सेफ्टी कशी आहे हे तपासा. त्याच्यामध्ये सेफ्टी फीचर्स, मग एअरबॅग असतील, त्यानंतर त्याच्यामध्ये ABS, ESP, hill hold assist किंवा एखाद्या गाडीमध्ये जर का तुम्हाला ॲडास मिळत असेल, जर का तुम्ही बजेट तुमचं थोडंसं एक्सटेंड करत असाल तर तुम्हाला ॲडास मिळू शकतं. अशा बऱ्याचशा गोष्टी तुम्हाला मिळू शकतात. आणि सेफ्टीचे हे जे ॲक्टिव्ह सेफ्टी फीचर आहेत यांना नक्कीच प्राधान्य तुम्ही द्या. यासोबत TPMS हा सेफ्टीमध्ये कन्सिडर केला जाणारा मुद्दा आहे, कारण टायरमध्ये जर का योग्य प्रेशर नसेल तर टायर कधीही फुटू शकतं किंवा कोणताही ॲक्सिडेंट होऊ शकतो. त्यामुळे TPMS ही एकदम साधी गोष्ट आहे, साधं फीचर आहे, पण ते प्रत्येक गाडीमध्ये असणं खूपच गरजेचं आहे आणि त्याला सेफ्टीमध्ये पण कन्सिडर केलं पाहिजे आपण. तर हे जे ॲक्टिव्ह आणि पॅसिव्ह सेफ्टी फीचर्स आहेत हे सगळे तुम्ही तपासले पाहिजेत गाडी घेत असताना. यानंतरची तिसरी जी गोष्ट आहे ती म्हणजे जर का तुम्हाला पॉवरमध्ये कॉम्प्रोमाइज करायचं नसेल, तुम्हाला एक पॉवरफुल गाडी पाहिजे असेल 7 सीटर, तर तुम्ही नक्कीच डिझेल इंजिन चूज करा. डिझेल इंजिन जर का त्या कंपनीचं किंवा त्या गाडीमध्ये अवेलेबल नसेल तर तुम्ही त्या गाडीचा टर्बो GDI हे इंजिन नक्की चूज करा. जर का आपण नॅचरली ॲस्पिरेटेड पेट्रोल इंजिन पाहिलं तर त्याच्यामध्ये आपल्याला पॉवर खूप अशी लिनियर मिळते. काही काही इंजिन खूप चांगलं पॉवर प्रोड्यूस करतात, पण ती मनावाशी किंवा आपल्याला जो पंची परफॉर्मन्स पाहिजे असतो तशी पॉवर आपल्याला NA पेट्रोलमध्ये पाहायला मिळत नाही. डिझेलमध्ये टॉर्क जास्त असतो आणि त्यामुळे आपल्याला डिझेल भारी वाटतं चालवण्यासाठी, किंवा ते टॉर्की इंजिन असल्यामुळं ते पुल करण्याची कॅपॅसिटी त्या गाडीची जास्त असल्यामुळं त्या गाडी सिटीमध्ये असेल किंवा हायवेवरती असेल चालवायला खूप पॉवरफुल असे फील होतात. जर का टर्बो GDI बद्दल बोलायचं झालं तर जेव्हा टर्बो चार्ज ॲक्टिवेट होतो, काही काही गाड्यांमध्ये 2000 RPM नंतर होतो, तर ज्यावेळेस टर्बो किक इन होतो त्यावेळेस त्या गाडीची ॲक्च्युअल पॉवर आपल्याला पाहायला मिळते. पण जर का तुम्हाला पॉवर नको असेल आणि मायलेज चांगलं पाहिजे असेल तर तुम्ही NA पेट्रोलकडे बघू शकता. आणि जर का तुम्हाला पॉवर आणि मायलेज दोन्ही गोष्टी बेस्ट पाहिजे असतील तर तुम्ही डिझेल इंजिनकडे नक्कीच जाऊ शकता. आता चौथी जी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे जर का तुमचं रनिंग 1500 किलोमीटरपेक्षा जास्त असेल तरच तुम्ही डिझेल इंजिन कन्सिडर करावं, अन्यथा डिझेल इंजिन कन्सिडर करू नका. काय आहे, आजकाल मेट्रो सिटीमध्ये आता 10 वर्षाचा नियम येऊ शकतो, दिल्लीमध्ये आलेला आहे तसा, पण जर का आपल्या पूर्ण महाराष्ट्रात पाहिलं किंवा ग्रामीण भागात पाहिलं तर 15 वर्ष एखाद्या गाडीची लाईफ आपण कन्सिडर करतो, म्हणजे जी लिगली लाईफ आहे गाडीची ती. तर तुम्ही 7 ते 8 वर्ष जर का गाडी वापरणार असाल, पेट्रोलपेक्षा डिझेलवरती जे एक्स्ट्रा पैसे तुम्ही देताय ते पैसे तुमचे कव्हर व्हायला कमीत कमी 7 ते 8 वर्ष लागतील जर का तुमचं रनिंग 1500 ते 2000 किलोमीटर पर मंथ असेल. आणि जर का तुमचे याच्यापेक्षा कमी रनिंग असेल तर तुम्हाला ती गाडी परवडणार नाही डिझेल गाडी, त्यापेक्षा तुम्ही नक्कीच पेट्रोल कार कन्सिडर करू शकता. आजकालचे पेट्रोल कार पण खूप चांगला परफॉर्मन्स देत आहेत, खूप चांगलं मायलेज देत आहेत आणि CNG हा एक ऑप्शन असू शकतो. पण जर का तुम्हाला पॉवरफुल इंजिन पाहिजे असेल तर तुम्ही नक्कीच डिझेल कन्सिडर करू शकता. आणि पाचवी जी गोष्ट आहे ती म्हणजे इनोवा हायक्रॉस आणि मारुती सुझुकीकडून येणारी इन्व्हिक्टो ह्या दोन्ही जर का गाड्या तुम्ही हायब्रिडमध्ये घेणार असाल तर एकदा तुमचं रनिंग कॅल्क्युलेट करा. जर का तुमचं रनिंग 2500 किलोमीटरपेक्षा जास्त असेल मंथली तरच तुम्ही हायब्रिड व्हेरियंट चूज करा, अन्यथा तुम्ही त्याचा रेग्युलर पेट्रोल जे व्हेरियंट आहे ते नक्कीच चूज करू शकता. त्याच्यामध्ये आणि याच्यामध्ये काही एक फरक तुम्हाला दिसणार नाही, फक्त मायलेजमध्ये फरक आहे, थोडेसे फीचर तुम्हाला कमी मिळतील रेग्युलर पेट्रोल इंजिनमध्ये, पण प्राइस डिफरन्स खूप मोठा आहे. तुम्ही 15 वर्ष जरी ती गाडी चालवली तरी तुमचा तो प्राइस डिफरन्स कव्हर होणार नाही. त्यामुळं जर का तुम्हाला इनोव्हा हायक्रॉस किंवा मारुती सुझुकीची इन्व्हिक्टो घ्यायची असेल तर हायब्रिड घेत असताना हा विचार करा, तुमचं मंथली रनिंग हे शहरामध्ये आणि हायवेवरती कमीत कमी 2000 किलोमीटरपेक्षा किंवा 2500 किलोमीटरपेक्षा जास्त असलं पाहिजे किंवा तेवढं तरी असलं पाहिजे, तरच तुम्ही त्या ज्या गाडीचा प्राइस प्रीमियम जास्त देताय तो कव्हर करू शकता. आणि सगळ्यात महत्त्वाची टीप म्हणजे कोणतीही गाडी चूज करायला जाताना किंवा कोणतीही गाडी घ्यायला जात असताना त्या गाडीच्या ज्या ज्या कॉम्पिटेटर गाड्या आहेत, जर का समजा आता तुम्ही XL6 Maruti सुझुकीची घेण्यासाठी गेलात तर त्याच वेळी तुम्ही कियाची Carens Clavis आहे, ह्या ज्या 2-3 गाड्या आहेत ह्या सगळ्या तुम्ही टेस्ट ड्राईव्ह करून पहा. जर का आपण Kia Carens पाहिलं किंवा कियाची आता सध्या आलेली जी Clavis आहे ह्या जर का गाड्या पाहिलं तर ह्या मच बेटर आहेत XL6 आणि Ertigaपेक्षा. जर का तुम्हाला पर्सनल यूजसाठी फॅमिली कार म्हणून पाहिजे असेल तर मी तुम्हाला 100% रिकमेंड करेल तर तुम्ही कियाची कॅरेन्स किंवा कियाची Carens Clavis घेऊ शकता, कारण त्या गाडीमध्ये जे प्रीमियम इंटेरियर मिळतं, स्पेस असेल, स्पेस खूप छान मिळतो XL6 किंवा Ertigaपेक्षा. इंजिन चांगले मिळतात, पॅपी इंजिन आहेत त्या गाडीमध्ये. त्या गाड्यांमध्ये आपल्याला इंजिन ऑप्शन पण व्हर्सटाईल पाहायला मिळतात. त्याच्यामध्ये आपल्याला टर्बो पेट्रोल, डिझेल आणि NA petrol ह्या तिन्ही इंजिन ऑप्शन पाहायला मिळतात आणि फीचर XL6 पेक्षा खूप जास्त आपल्याला त्याच्यामध्ये पाहायला मिळतात आणि एक प्रीमियम फील तुम्हाला ती गाडी घेतल्यानंतर येऊ शकतं. आणि जर का तुम्ही XL6च तुमच्या मनामध्ये असेल तर तीही गाडी तुम्ही नक्कीच कन्सिडर करू शकता. त्याच्यामध्ये वाईट असं काही नाही आहे, पण त्याच्यापेक्षा थोडासा प्रीमियम तुम्ही एक्स्ट्रा देऊन जर का एखादी गाडी चांगली घेत असाल तर तुमच्या फॅमिलीसाठी गाडी घेत असाल तर नक्कीच तुम्ही कियाची कॅरेन्स पाहू शकता. आणि यामध्ये ह्या सेगमेंटमध्ये भरपूर अशा गाड्या आहेत. जर का आपण सुरुवातीची पाहिली तर बोलेरोपासून टोयोटा फॉर्च्युनरपर्यंत या सेगमेंटमध्ये भरपूर अशा गाड्या आपल्याला पाहायला मिळतात. तुमची जी रिक्वायरमेंट आहे त्यानुसार तुम्ही नक्कीच गाडी चूज करा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आपल्या मित्रांसोबत, नातेवाईकांसोबत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तुमच्या नवीन गाडीसाठी तुम्हाला मनपूर्वक शुभेच्छा. धन्यवाद.